तर आज आपण शिरवळमधील निसर्गाच्या सानिध्यात वसलेल्या Rameshwar या ठिकाणी जात आहोत. महाराष्ट्रातील विविध ठिकाणं पाहण्यासाठी आपल्या या YouTube चॅनलला सर्वांनी Subscribe नक्की करा. रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेल्या झाडांमुळे हा परिसर अगदी खुलून दिसतो. पावसामुळे येथील छत्रपती शिवाजी महाराज उद्यान बंद ठेवण्यात आलेलं आहे. आता आपण Rameshwar मंदिराच्या आवारामध्ये पोहोचलेलो आहोत.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत शिरवळमधील निसर्ग सौंदर्याने नटलेल्या Rameshwar या ठिकाणी. तर हे बघू शकता मित्रांनो, मागे rameshwar mandir आहे आणि हे बघू शकता आपली निरामाई. अनेक गावातील लोक या ठिकाणी निसर्गाचा आनंद घेण्यासाठी येत असतात, देवदर्शनासाठी येत असतात. तर हे असं निसर्ग सौंदर्याने नटलेलं Rameshwarचं मंदिर पाहण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला अनेक छोटी मोठी मंदिरं पाहायला मिळतात. त्यामध्ये गणपतीचं मंदिर आहे, गुरुदेव दत्तांचं एक मंदिर आहे, शनी मंदिर आहे, शंकर महादेवाचं एक मंदिर आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी मागे मित्रांनो आपल्याला श्री स्वामी समर्थांचं एक मंदिर पाहायला मिळतं. तर चला तर मित्रांनो, पाहूयात आज आपण या ठिकाणची मंदिरं. चला.
या ठिकाणी मंदिराचे पुजारी वास्तव्यास असतात. मंदिरामध्ये प्रवेश करताच उजव्या बाजूला भले मोठे असे वडाचे झाड दिसून येते. तसेच पुढे गेल्यावर सम आकाराची तीन मंदिरं दिसतात. पहिलं मंदिर श्री गणरायाचं, दुसरं श्री गुरुदेव दत्तांचं, तर तिसरं मंदिर शनिदेवाचं आहे. गणपतीच्या मंदिरामध्ये भिंतीवर अष्टविनायक गणपतींच्या मूर्त्या दिसून येतात.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
सध्या या मंदिरामध्ये महाआरती सुरू आहे. आरती झाल्यानंतर आता आपण मुख्य मंदिर पाहूयात. हे मंदिर शंभू महादेवाचं असून मंदिराच्या बाहेर नंदी पाहायला मिळतो. श्री rameshwar mandir. मुख्य मंदिराचा गाभारा पाहून असं लक्षात येतं की हे मंदिर खूप प्राचीन आहे. मुख्य मंदिरामध्ये शंभू महादेवाचं शिवलिंग आहे, तसेच पार्वती मातेची मूर्ती आहे. या ठिकाणी आल्यावरती प्रत्येकाचं मन अगदी प्रसन्न व आनंदी होऊन जातं.
या ठिकाणी श्री स्वामी समर्थांचं मंदिर आहे. मंदिराच्या बाहेर अलीकडेच बांधलेला सभामंडप देखील आहे. चला तर मग जाऊयात स्वामींच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये खूपच सुंदर अशी स्वामींची मूर्ती आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर आता आपण Rameshwar मंदिराच्या समोर असलेल्या गार्डनमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी चारही बाजूने झाडे लावलेली दिसून येतात. या ठिकाणी मधोमध चालण्यासाठी आकर्षक असा मार्ग बनवलेला दिसून येतो. तसेच येथे माझा गाव माझा अभिमान या नावाचं खूपच सुंदर असं फलक बसवण्यात आलेलं आहे. पूर्व दिशेला शिवशंभो Rameshwar असा फलक उभारलेला दिसून येतो. खूपच सुंदर आणि निसर्गरम्य असा हा Rameshwar मंदिराचा परिसर. या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येकाचंच मन हे प्रसन्न झाल्याशिवाय राहत नाही.
एकदम जबरदस्त असा अनुभव आजचा मित्रांनो. चला.
अशा या शिरवळमधील Rameshwar मंदिराला सर्वांनीच आवश्यक भेट दिली पाहिजे.